नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर अंगणवाडी पर्यवेक्षिका एकशे दोन पदांचा जो पेपर झाला होता, बऱ्याच दिवसापासून आपण सर्वजण त्याचा जो फायनल रिझल्ट आहे याची वाट बघत होतो आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी जर आपण बघितलं अंतिम निवड जी यादी आहे ती आलेली आहे. आपण बघणार आहोत यामध्ये की नेमकं कशा पद्धतीने रिझल्ट आहे, कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ किती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता पुढची प्रोसेस काय हे आपण सर्व बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मला सर्वांनी सांगायचं आहे, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का, आवाज सर्वांना व्यवस्थित येतोय का आणि महत्त्वाचं म्हणजे स्क्रीन सर्वांना दिसते का? लगेच आपण पटपट सर्वांनी कमेंट करा, आपण लगेच सुरुवात करणार आहोत. ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. उत्कर्ष इन्स्टिट्यूटचे त्यापैकी जे पण कॅन्डिडेट असतील त्यांनी नक्की ऑफिसच्या नंबरवर संपर्क साधा, बरोबर? चलो, यस, तेच कुणाकुणाचं सिलेक्शन झालंय थोड्याच वेळात आपण त्यांच्याबद्दल सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. चलो, सर्व क्लिअर, सर्व क्लिअर. तर महत्वाचं लक्षात ठेवा, ज्यांचं पण सिलेक्शन झालंय त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची सर्वांनी, अंगणवाडी पर्यवेक्षिका अंत जे सरळ सेवा भरती झाली होती एकशे दोन पदांची, ही नागरी प्रकल्पाची भरती होती बरं का. आणि त्यानंतर नागरी प्रकल्पाचं जे अंतर्गत भरती आहे त्याची सुद्धा जाहिरात आलेली आहे. म्हणजे ज्यांचं थोडक्यात सिलेक्शन झालेलं नाहीये त्यांनी हार मानू नका, त्यांनी नाराज होऊ नका. आपल्यासाठी अजून एक संधी लवकरच येते, ती म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका ग्रामीण भरती, सरळ सेवा सुद्धा होणार आहे आणि अंतर्गत भरतीचा सुद्धा पेपर होणार आहे. क्लिअर आहे? आपण एकदा बघूयात हा जो रिझल्ट आहे त्याबद्दल नाही मी सर्व बोलणार आहे, पुढची भरती कधी असेल, आता जागा किती येतील वगैरे त्याबद्दल सुद्धा बोलणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ फक्त बघत राहा, महत्वाचं सर्व सांगणार आहे. क्लिअर आहे? बघा, इम्पॉर्टंट पॉइंट आपण सुरुवातीपासून घेऊयात. तर या पद्धतीने हा निकाल आलेला आहे. तुम्हाला थोडंसं जी फाईल आपल्याकडे आली आहे ती थोडीशी म्हणजे क्लिअर नाही आहे, पण मी जे सांगतोय त्याकडे तुम्ही सर्वांनी लक्ष द्या. महत्वाचं म्हणजे जर TCS या संस्थेमार्फत ही भरती झाली होती एकशे दोन पदांची, बरोबर आहे, या सर्व जागा होत्या. आपण जर बघितलं एकूण चौदा दोन दोन हजार पंचवीस ते बावीस दोन दोन हजार पंचवीस या काळामध्ये जर आपण म्हणजे खूप साऱ्या तारखा होत्या आणि एकूण चौदा शिफ्टमध्ये पेपर झाला होता बरं का. एकूण चौदा शिफ्टमध्ये पेपर झाला होता. कट ऑफ हाय लागला असं म्हणता येणार नाही. आपला कट ऑफचा व्हिडिओ तुम्ही बघा, मी क्लिअर सांगितलं होतं आणि तेवढाच कट ऑफ लागलेला आहे. एकदा तुम्ही कट ऑफ मी किती सांगितला होता ते एकदा बघा व्हिडिओ, मी सांगितलं होतं कट ऑफ ज्या पद्धतीने येईल तसाच कट ऑफ आलेला आहे, बरोबर आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं महत्वाचं. आता ज्या पद्धतीने जर आपण बघितलंय तर हा निकाल आज जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं, ज्यांचं पण नाव आहे त्यांना आता कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाणार आहे. त्याची प्रोसेस सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. महत्वाचं सर्वांनी काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर आहे. आता ज्यांचं पण या यादीमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी सुरुवातीला सांगतो बरं का. आपल्याला माहिती आहे एकशे दोन पदांची जाहिरात होती नागरी प्रकल्पाची, वारंवार सांगतोय ग्रामीण प्रकल्पाची जाहिरात येणं बाकी आहे, लवकरच ती सुद्धा जाहिरात येणार आहे. आता एकशे दोन पदांची जी जाहिरात होती, ज्यांचं पण या यादीमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला बोलवलं जाणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तुम्हाला ईमेल येईल बरं का, ज्यांचं पण नाव आहे त्यांना ईमेल येईल, ईमेलमध्ये सांगितलं जाईल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे आहे, कधी आहे याबद्दलची माहिती दिली जाईल. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जी पण I C D S ची वेबसाईट आहे या I C D S च्या वेबसाईटवर सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे. ज्यांचं नाव आहे त्यांनी लक्षात ठेवा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होईल, ईमेल आपला चेक करत राहायचंय. त्याचप्रमाणे वेबसाईट जी आहे वेबसाईटवर सुद्धा माहिती येणार आहे. क्लिअर आहे. ज्यांना पण रिझल्ट अजून मिळालेला नाहीये त्यांनी आपलं सर्वात महत्वाचं त्यांनी आपलं काय करायचं आहे, टेलिग्राम चॅनल आहे उत्कर्षचं, त्या टेलिग्राम चॅनलवर मी ही फाईल टाकलेली आहे, म्हणजे टाकतो आता, अजून टाकली नाही, हा व्हिडिओ झाला की लगेच फाईल टाकतो, त्यावर तुम्हाला मिळून जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे आपलं नाव आहे की नाही, तुम्ही चेक करू शकता. बरोबर आहे. इथपर्यंत सर्वांना समजलंय. आता रिझल्ट कसा लागलाय हे सांगतो मी. काय काय सांगितलं, एकशे दोन पदांची जी जो पेपर होता नागरी प्रकल्पाचा त्याची अंतिम निवड यादी आलेली आहे. ज्यांचं नाव आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यांनी कसं चेक करायचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कधी कुठे काय होईल, ईमेल येईल तुम्हाला. त्याचबरोबर I C D एसच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. आता दुसरा महत्त्वाचा पॉईंट बरं का, या पद्धतीने सॉरी या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. या खूप ब्लर आहे फाईल, मी सांगतो तेवढं फक्त तुम्ही बघा. महत्वाचं काय आहे, जर एस सी कॅन्डिडेट जे असतील त्यांची या ठिकाणी यादी आहे. एकूण जर तुम्ही बघितलं तर जास्तीत जास्त मार्क्स किती आहेत, एकशे साठ पॉईंट साठ. लक्षात ठेवा, एकशे साठ, एकशे साठ, एकशे अठ्ठावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे सत्तावन्न या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट लागलेला दिसून येईल. लक्षात ठेवा सर्वांनी. महत्वाचं म्हणजे एस सी कॅन्डिडेट जे आहेत हायेस्ट मार्क्स आहेत एकशे साठ पॉईंट साठ आणि त्यानंतर जर बघितलं आपण अशाच पद्धतीने मार्क्स आहेत. क्लिअर आहे. यांचं नाव तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल.
खूप ब्लर दिसतंय म्हणून मी सांगतोय की आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी टाकतोय यादी, त्यामध्ये तुम्हाला नाव आपलं आहे की नाही चेक करता येईल. समजलं सर्वांना? आता जर आपण बघितलं सुजाता कसबे मॅडम या एस सी कॅटेगरीमधून पहिले आलेले आहेत, त्यानंतर राणी patil मॅडम आहेत. अशा पद्धतीने सर्व नाव आहेत ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणारे असे विद्यार्थी, बरोबर आहे, क्लिअर आहे. चलो हे झालं. एस सी कॅटेगरीमध्ये जर आपण बघितलं तर जास्तीत जास्त मार्क्स आहेत एकशे साठ पॉईंट साठ. क्लिअर आहे, लक्षात ठेवा. हे सांगण्याचा उद्देश काय आहे, कारण की तुमच्या लक्षात येईल की कट ऑफ कशा पद्धतीने लागतोय, कट ऑफ किती हाय जातोय, म्हणजे आपल्याला आगामी भरतीसाठी तयारी करताना खूप जास्त मेहनत करावी लागणार आहे. जे विद्यार्थी किंवा तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतील एकशे तीस, एकशे चाळीस, एकशे वीस कट ऑफ लागेल असं काही नाहीये. आपण ऑलरेडी कट ऑफचा व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की कट ऑफ किती जाऊ शकतो, त्याच पद्धतीने कट ऑफ हा आलेला तुम्हाला दिसून येणार आहे. समजलं? चलो पुढे जर आपण बघितलं तर एस टी कॅन्डिडेट जे आहेत यांचा सुद्धा कट ऑफ तुम्ही बघू शकता एकशे चोपन्न, एकशे एकोणपन्नास, एकशे अठ्ठेचाळीस अशा पद्धतीने मार्क्स ज्यांना आहेत त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लवकरच ईमेल, त्याचप्रमाणे वेबसाईट जी आहे I C D S ची त्यावर माहिती मिळून जाईल, चेक करत राहायचं आहे सर्वांनी, लक्षात ठेवा. क्लिअर आहे सर्वांना? हे महत्वाचं आहे. एस टी कॅन्डिडेट जे आहेत त्यांचं नाव आहे त्यामध्ये एकशे चोपन्न पॉईंट अठ्ठावीस हा हायेस्ट आहे एस टी मध्ये. समजलं? पुढे जर आपण बघितलं तर महत्वाचं व्हीजे ए कॅन्डिडेट जे आहेत यांचा सुद्धा हा रिझल्ट आहे, ज्यामध्ये तीन नाव आहेत एकशे छप्पन्न, एकशे त्रेपन्न या पद्धतीने स्कोअर आलेला आहे. म्हणजे लक्षात ठेवा बरं का, मार्क्स आपल्याला किती मिळवायचे आहेत. आणि हे तुम्हाला सर्वांना माहिती असेल की ऐन वेळेस सांगितलं होतं की निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, बरोबर आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, तरी सुद्धा इतके मार्क्स आलेले आहेत. म्हणजे आपल्याला आगामी परीक्षेसाठी तयारी सुद्धा तेवढीच जबरदस्त करावी लागणार आहे. हा फक्त नागरी प्रकल्पाची जाहिरात होती, ग्रामीणची जाहिरात बाकी आहे, त्यामुळे आपल्याला तयारी कशा पद्धतीने करायची आहे लक्षात घ्या सर्वांनी. समजतंय? चलो पुढे जर आपण बघितलं, पुढे एन टी बी कॅन्डिडेट यांचे सुद्धा दोन नावं आहेत यामध्ये एकशे बावन्न आणि एकशे एक्कावन्न अशा पद्धतीने दोन कॅन्डिडेट एन टी बी मधले दिसतील तुम्हाला. आपण पुढे बघूयात. पुढे जर बघितलं एन टी सी मधील एन टी सी मधील जर कट ऑफ बघितला बघा एकशे साठ, एकशे अठ्ठावन्न, एकशे सत्तावन्न इतका हाय कट ऑफ गेलेला आहे. आणि हाच आपण प्रेडिक्ट केला होता आपल्या कट ऑफच्या व्हिडिओमध्ये, तो तुम्ही एकदा बघून घेऊ शकतात, बरोबर आहे. यामध्ये सुद्धा तीन कॅन्डिडेट तुम्हाला दिसून येतील. तसंच एन टी डी मध्ये एक कॅन्डिडेट आहे, एकशे एकोणसाठ मार्क्स आहेत हायेस्ट. पुढे जर बघितलं एस बी सी मध्ये एकशे छप्पन्न, एकशे छप्पन्न दोन कॅन्डिडेट आहेत. लक्षात ठेवा बरं का, तुम्हाला यामध्ये नाव मी काय सांगणार नाही, सर्व ठिकाणी आपला हा जो रिझल्ट आहे मी टेलिग्राम चॅनलवर टाकून देतो आपल्या, तिथून तुम्ही बघू शकतात. फक्त सांगण्याचा उद्देश काय आहे, ज्यांचं पण नाव यामध्ये आहे सर्वांनी एकदा रिझल्ट चेक करा. आपलं नाव असेल तर तुम्हाला ईमेल येईल किंवा तुम्ही I C D एसच्या वेबसाईटवर चेक करू शकता. क्लिअर आहे सर्वांना? येस, मेरिट सर्व हाय लागलेलं आहे, हा पॉईंट तुम्हाला समजून घ्यायचा आहे. मेरिट हाय गेलंय हे खरं आहे, पण आगामी परीक्षेच्या दृष्टीने आपलं नवीनच एक पुस्तक आलंय, त्या पुस्तकाबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर जे आपण आता हे चौदा म्हणजे चौदा शिफ्टमध्ये जो पेपर झाला एकशे दोन पदांचा, ते सर्व प्रश्नपत्रिका आपण यामध्ये घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण जास्त दहा प्रश्नपत्रिका तुम्हाला सरावासाठी दिल्यात. मग मराठीचे उतारे असतील, इंग्रजीचे पॅसेज असतील, हे सुद्धा या पुस्तकामध्ये इन्क्लूड केलेत. या पुस्तकाचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. प्रश्नपत्रिका संचच्या स्वरूपामध्ये हे पुस्तक आहे, जे परीक्षेमध्ये तुम्हाला आगामी परीक्षेला शंभर टक्के उपयोगी ठरणार आहे बरं का. आता ग्रामीणचा जो पेपर येईल अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्हीसाठी, किंवा आता नागरीच्या ज्या पण आपल्या अंतर्गतच्या जाहिरात आलेली आहे ऑलरेडी, त्याचे फॉर्म भरलेले सुद्धा आहेत, तर त्यासाठी तुम्हाला उपयुक्त ठरणारं अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे. यातून प्रश्न दिसतील, पीवायक्यू सुद्धा सर्व कव्हर केलेत, याचा सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. ज्यांना पण पुस्तक हे घ्यायचं असेल त्यांनी हा आपला नंबर दिलेला आहे या ठिकाणी, या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. उत्कर्ष इन्स्टिट्यूटचं पुस्तक आहे, तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाचं आहे. ज्यांना पुस्तक हवंय त्यांनी हा जो नंबर दिलाय या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि पुस्तक यस घेऊ शकता बरं का. येस, पुन्हा कोणती ऍड येणार आहे? आता ग्रामीणची येईल सरळ सेवाची आणि ग्रामीणची अंतर्गतची ऍड आहे, बरोबर? आलं लक्षात सर्वांना? चलो आपण बाकीचे रिझल्ट जे आहेत ते थोडक्यात बघून घेऊयात. आता ओपन कॅन्डिडेट जर बघितले तर बघा हे कट ऑफ जर आपण बघितले खूप जास्त हाय कट ऑफ आहे बरं का. एकशे एकोणसत्तर, एकशे एकोणसत्तर, एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट अशा पद्धतीने तुम्हाला मार्क्स आलेले दिसतील. म्हणजे लक्षात काय घ्यायचं, महत्वाचं लक्षात घ्यायचंय, कट ऑफ इतका हाय जातोय, अभ्यास सुद्धा त्याच पद्धतीने करणं आवश्यक आहे. हे सर्व नावं आहेत, मी प्रॉपर सर्वांचं नाव तर सांगत नाही या ठिकाणी, पण रिझल्ट आपला मी ग्रुपवर टाकून देतो जिथून तुम्ही बघू शकता. क्लिअर आहे? आलं लक्षामध्ये? ओपनचं मेरिट मी सांगितलं होतं ऑलरेडी की एवढं मेरिट लागेल, त्याच पद्धतीने मेरिट आलेलं आहे. समजलं सर्वांना? चलो आपण बघूयात. हे ओपनचे मेरिट जर बघितलं सर्वात जास्त आहे बरं का, सर्वात जास्त ओपनचं मेरिट लागलेलं आहे, ते प्रत्येक एक्झाम मध्ये आपल्याला दिसून येतच. क्लिअर आहे? त्यानंतर जर तुम्ही हे मेरिट बघितलं ईडब्ल्यू एस, ईडब्ल्यू एस सुद्धा तुम्हाला एकशे एकसष्ट, एकशे सत्तावन्न, एकशे पंचावन्न या पद्धतीने कॅन्डिडेट दिसतील. म्हणजे जवळपास कोणताही रिझल्ट जरी बघितलं, कोणत्याही कॅटेगरीमध्ये आपण असाल तरी एकशे पन्नासच्या प्लसच मार्क्स सर्वांना दिसतील. ज्यांचं सिलेक्शन झालंय जवळपास एकशे पन्नासच्या पुढेच सर्वजण आहेत. म्हणजे जर काही बघितले आहेत कमी, पण एकशे पन्नास टार्गेट, एकशे पन्नास प्लसच टार्गेट ठेवायचे आपल्याला, त्यावेळेस सिलेक्शनचे चान्सेस काय आहेत आपले जास्त आहेत. समजलं सर्वांना? चलो पुढे आपण जर बघितलं हे कोणते आहेत, ओबी एस सी बी सी चे कॅन्डिडेट आहेत एकशे साठ, एकशे एकोणसाठ, एकशे एकोणसाठ. बघा सर्व रिझल्ट तुम्हाला एकशे साठ, एकशे पंचावन्न म्हणजे एकशे पन्नासच्या पुढेच दिसतील, बरोबर आहे. फक्त आता तुम्हाला काय करायचंय, आपलं नाव आहे की नाही, आता लक्षामध्ये लक्षात ठेवा, आपलं नाव आहे की नाही हे चेक करा. ज्यांचं नाव असेल त्यांनी ईमेल आणि आयसीडीएस ची वेबसाईट चेक करत राहायचं आहे. क्लिअर आहे? चलो त्यानंतर हे कोणता कट ऑफ आहे, ओबीसीचा. ओबीसीचा पण बघितलं तुम्ही एकशे साठच्या पुढचे सर्व कॅन्डिडेट दिसतील, एकशे साठ, एकशे एकोणसाठ, एकशे साठ, एकशे एकोणसाठ याच पद्धतीने कट ऑफ तुम्हाला दिसून येणार आहेत. क्लिअर आहे? ही फाईल एवढी क्लिअर दिसत नाही म्हणून मी स्वतः सांगतोय किती कट ऑफ म्हणजे किती मार्क्स मिळाले आहेत हायेस्ट कॅन्डिडेट वगैरे ते. क्लिअर आहे?
आलं लक्षात सर्वांना? महत्वाचं जर आपण बघितलं एन टी डी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, एस बी सीचं सुद्धा सांगितलं एकशे छप्पन्न एकशे छप्पन्न म्हणजे जवळपास सर्व कट ऑफ हे एकशे पन्नासच्या पुढचे तुम्हाला दिसतील. ज्यांचं पण सिलेक्शन झालंय त्यांचं परत एकदा खूप खूप अभिनंदन. ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये त्यांनी हार न मानता परत एकदा अभ्यासाला काय करायचंय, सुरुवात करायची आहे. महत्वाचं म्हणजे महत्वाचं म्हणजे यासाठी आपण एक नवीन बॅच सुद्धा चालू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व टॉपिक डिटेलमध्ये व्यवस्थित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये शिकवले जातील. आपलं पुस्तक सुद्धा आलेलं आहे, त्यातून सुद्धा तुमचं आपण क्वेश्चन आन्सरचं अनालिसिस तुमचं घेणार आहोत. महत्वाचं लक्षात ठेवा, मागच्या वेळेस बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना आपल्या क्लासचा आणि आपल्या युट्यूबचे जे आपण फ्री सेशन घेतले त्याचा फायदा झालेला आहे. जर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका मग अंतर्गत भरती असू द्या, सरळ सेवा भरती असू द्या, तयारी करत असाल तर उत्कर्ष इन्स्टिट्यूटचे एकदा लेक्चर बघा, कशा पद्धतीने आपण लेक्चर घेतले होते युट्यूबवर सुद्धा आणि बॅचवर, आणि ॲज it is खूप सारे प्रश्न आलेले आहेत बरं का, पेपरमध्ये आलेले आहेत, ज्याचा खूप सर्वांना फायदा झालेला आहे. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांना उत्कर्ष इन्स्टिट्यूटचा फायदा झाला त्यांनी नक्की तुमचा रिझल्ट आणि तुमचं नाव आम्हाला कळवा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण लवकरच जे पण आपल्या क्लासेसचे कॅन्डिडेट आहेत ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांचे सुद्धा व्हिडिओ वगैरे बनवणार आहोत. समजलं सर्वांना? ज्यांनी रिझल्ट बघितलेला नाहीये तुम्ही उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या टेलिग्राम चॅनलवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर आता लिंक आलेली आहे त्यावर आम्ही रिझल्ट टाकणार आहोत, तुम्ही तो रिझल्ट बघून घ्या. आपलं नाव असेल, मी ज्यांचं नाव आहे त्यांच्यासाठी वारंवार एकच सांगतोय, तुम्हाला ईमेल येईल किंवा महत्त्वाचं I C D एसच्या वेबसाईटवर तुम्हाला चेक करायचं आहे, ज्यावरून तुम्हाला समजेल की आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी, कागदपत्र पडताळणी कधी आहे, कधी होऊ शकते, महत्त्वाचं तारीख वगैरे सर्व त्यामध्ये मिळून जाईल. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाणं आहे ज्यांचं पण नाव आहे त्यांच्यासाठी. क्लिअर आहे? क्लिअर आहे? ज्यांना पण बॅच जॉईन करायची त्यांनी आपल्या या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा. मग तुम्ही अंतर्गतची तयारी करत असू द्या किंवा ग्रामीण सरळ सेवाची तयारी करत असू द्या, ग्रामीण सरळ सेवा आणि ग्रामीण अंतर्गत दोन्ही सुद्धा एक्झाम होणं अजून बाकी आहे, लवकरच त्याची जाहिरात येणार आहे, लक्षात ठेवा. जे थोडक्यात ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये किंवा तुम्हाला पुढच्या परीक्षेसाठी तयारी करायची आहे, अतिशय महत्त्वाची बॅच आहे, पुस्तक सुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्यातून तुम्हाला अंदाज येईल कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, कोणत्या लेवलचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि सर्वात सोपं म्हणजे कट ऑफ वरून आपल्या लक्षात येतच की कट ऑफ कशा पद्धतीने येतोय, कट ऑफ इतका हाय जातोय, मग आपल्याला अभ्यास कसा करावा लागेल, किती जास्त मेहनत घ्यावी लागेल, तुम्ही स्वतः लक्षात ठेवा. बरोबर आहे? चलो, ज्यांना पण परत एकदा बॅच जॉईन करायची असेल, बुक जॉईन बुक्स घ्यायचे असतील तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपली बॅच चालू आहे. युट्यूबवर अगोदर लेक्चर बघा, कशा पद्धतीने आपण शिकवलंय, कशा पद्धतीने आपण लेक्चर घेतलेत आणि त्यातून कसे प्रश्न आलेले आहेत पेपरला, तुम्हाला शंभर टक्के फायदा हा होणार आहे. क्लिअर आहे? रिझल्ट मी थोडक्यात सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. ज्यांनी पण रिझल्ट बघितलेला नाहीये, आपलं टेलिग्राम चॅनल असेल किंवा you WhatsApp असेल, ग्रुप असेल, त्यावर रिझल्ट अपलोड केलेला आहे, तुम्ही त्यातून बघू शकता. पुन्हा एकदा ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांचं मनापासून धन्यवाद. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ईमेल आणि वेबसाईट चेक करत राहा, ते तिथे तुम्हाला पुढची माहिती समजणार आहे. क्लिअर आहे?
चला, ज्यांना पण बॅच जॉईन करायची, यस तुम्ही जॉईन करू शकता. या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन्न अकरा. बुकसाठी किंवा तुम्हाला बॅच घ्यायची असेल नक्की कॉन्टॅक्ट करा. लवकरच पुढची जशी माहिती आपल्याला येईल आपण अपडेटेड व्हिडिओ त्यावर बनवणार आहोत. पुढची प्रोसेस वगैरे काय असेल त्यावर सुद्धा एक नवीन व्हिडिओ लवकरच मी घेऊन येतोय. चलो, thank you so much. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. लवकरात लवकर बॅच जॉईन करा, महत्वाचं लवकरच जाहिरात येणार आहे. Thank you so much, thank you. चलो बाय.